मागील दोन दशकांपासून आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमातून राष्ट्रसंत आनंद ऋषीजी महाराजांच्या प्रेरणेने रुग्णसेवा अविरतपणे सुरू आहे. या सेवेत कटारिया परिवार खारीचा वाटा उचलत आहे. सर्वसामान्य रुग्णांची काळजी घेऊन हॉस्पिटलने मोठा विश्वास संपादन केला आहे. आनंद ऋषीजी हॉस्पिटल रुग्णसेवेचे आदर्श मॉडेल ठरले असल्याचे रतिलाल कटारिया यांनी सांगितले. जैन social फेडरेशन संचलित श्री आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये कटारिया परिवाराच्या वतीने आयोजित जनरल सर्जरी शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी रतिलाल कटारिया बोलत होते. श्रीमती बदामबाई असराज कटारिया यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने शिबिराचे उद्घाटन झाले. यावेळी महावीर कटारिया, राखी कटारिया, सुशीला कटारिया, विनोद बलदोटा, सुभाष मुनोत, वसंत चोपडा, प्रकाश छल्लाणी, डॉक्टर वसंत कटारिया, डॉक्टर आशिष भंडारी आदी उपस्थित होते. डॉक्टर भास्कर जाधव यांनी हॉस्पिटलमध्ये अपेंडिक्स, इंग्वायनल हर्निया, हायड्रोसिल, मूळव्याध आदींवर अद्ययावत उपचार पद्धती, सोयीसुविधा आणि सवलतींची माहिती दिली. या शिबिरात general surgeon doctor Pravin Munot, doctor Vivek Bhapkar, doctor Bhaskar Jadhav यांनी एकशे पाच रुग्णांची मोफत तपासणी केली. तर गरजूंवर अपेंडिक्स, इंग्वायनल हर्निया, हायड्रोसिल आदी शस्त्रक्रिया सवलतीच्या दरात केल्या जाणार आहेत.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.